बाग फुलवते बीजेपीच्या कमळाचा, पंकाजाताई बाग फुलवते कमळाचा.
आष्टी विधानसभा महायुतीचे, तर तुम्हाला पण नमस्कार. आष्टी विधानसभा मतदारसंघाचे महा आपल्या सर्वांचे लाडके नेते वाल्मिक तात्या निकाळजे प्रदेशाचे उपाध्यक्ष, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, कारण मी नाव ह्याच्यासाठी घेत नाही की माझं हेलिकॉप्टर ते पावणे तीनला उडणार होतं, आता तीन वाजले आणि तीन वाजले तर मला आता दहाच मिनिटं राहिले आणि त्यामुळे मी सर्वांची क्षमा मागते की तुमचं नाव मी घेतलं नाही. ज्यांना घ्यायचं होतं त्यांनी घेतलं. उमेदवाराचं काम आहे नाव घेणं, हात जोडणं, पाया पडणं, मंदारी करणं. आम्ही तर स्टार प्रचार घेतो. खरं तर सुरेश अण्णांना तिची गरज नाही, माझ्या सभा जालना जिल्ह्यात आहे, तर त्यांचा जीव लागू झाला तर तिथे पोचायला उशीर होईल. पण ही आपली पारंपरिक सभा आहे. आम्ही नदीपात्राची तिथे घ्यायचो की नाही, मौला आणि बाबा रस्ते झाल्यामुळे तसंच राहिलं. तर आज ही आपली पारंपरिक सभा आहे आणि या पारंपरिक सभेला महायुतीचे उमेदवार सुरेश धस यांना विजयी करा अशी विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर येते. मी शिरूरमध्ये देखील सभा घेतली. मी राज्यामध्ये आता माझ्या जवळपास सदोतीस अडोतीस सभा झाल्या, काल पस्तीस सभा झाल्या. माझा थोडा आवाज बसलाय, थोडी सर्दी झाली. चार तारखेला खंडाचं माझ्या ऑपरेशन झालं होतं, तरी ऑपरेशन नाही प्रोसिजर झाली तरी मी हात बांधूनच होते. ज्याला काम करायचं असतं ना तो कसंही काम करतो. आता या मंचावर अनेक लोक आहेत जे काम करत होते गेले अनेक वर्ष. कोणी सुरेश अण्णावर काम करत होतं, आणखी कोणावर काम करत होतं. हे एक संगम आम्ही गेल्या काही वर्षात केला होता, कारण आम्हाला जिल्हा परिषद आणायची होती आणि जिल्हा परिषद आणण्यासाठी मुंडे साहेबांनी शिकवलं की बेरजेचं गणित करायचं. मी गुणाकाराचं गणित केलं आणि ताकदवर नेता आपल्या बरोबर असावा आणि मराठा समाजामधला एक चेहरा आपल्या जवळ असावा आणि एक चांगलं गणित, कष्ट करणारं गणित आपण बांधण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांना सगळं दिलं. मंचावर दरेकर नाना आहेत, सुनबाई सभापती होत्या यांच्या बहीणबाई.
आता आमच्या परळीला विरोधात उमेदवार आहेत, तेही सभापती केले होते एका मतासाठी, एका मतासाठी. आणि आमची जिल्हा परिषद गेली. आज आपली जिल्हा परिषद असती तर आपल्याला गावोगावी आणखी विकास करता आला असता, कारण मी स्वतः सत्तेत नव्हते. पण चला, आनंद झाला की आपली महायुती झाली. महायुती झाल्यामुळे राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी जे आपल्याला एकत्र काम करता आलं, सत्ता आपली आली. अण्णांनी एवढं चांगलं आणि एवढं विस्तृत भाषण केलं की मला काही मुद्दाच राहायचा नाही. त्यांना जिथं हजामत करायची तिथं हजामत केली, जिथं कुणा कुणाची विकेट घ्यायची तिथं विकेट घेतली. ते संजय गांधी निराधारपणे होते. मी मतदारसंघात गोपीनाथ मुंडे गट आहे. आता त्याचं राजकारण मोडीत काढून उभं करावं. तेव्हा तेव्हा दरेकर नाना आमदार झाले, अपक्ष झाले आमदार तेव्हा, आणि तिकडे बदामराव झाले, बरोबर आहे का? त्याच्यानंतर दरेकर तुमच्या विरोधात आजबे काकांना तिकीट दिलं तर तुमच्या होते आमच्या जसं तिकीट बसवायला लागले होते. आता एवढे लोक एकत्र आल्यावर एक तरी ताट भर. इतिहासामध्ये मी जेव्हा आजबे काकांना तिकीट दिलं तेव्हा ते दसांना बरोबर मी त्याच्यामध्ये काय करायचंय? भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटी करून गावागावात तुम्ही काय करायचंय? गावातलं माणूस मी नाही. मी खूप निवडणुका बघितल्या, कोण कधी बोलतंय ते सगळं कळते. पंचवीस वर्ष बावीस वर्ष, पण या आष्टी मतदारसंघाचं राजकारणच असेल हे कौतुक आहे, मला यांचं कौतुक आहे. हा राष्ट्रीय पक्ष आहे, जोक नाही. मी पण उमेदवार म्हणून उभे होते. अण्णा तुम्ही वाईट वाटून कशाला घ्यायला? काम करणारा नसलं तरी मत देणारे दिलेच ना वाईट. राजकारण झालंय का? पण धावून जाणाऱ्या माणसाच्या पाठीमागे तर तुम्ही राहता ना. जो जो माणूस कुणाचं काही वाईटच नाही ना. ते राष्ट्रवादीची युती झाली ते कुणीच म्हणले नाही की पंकजा मुंडेला आक्षेपच आहे आमचा, कारण मी कधीच कुणाच्या फटक्यात पाय घालत नाही, कुणाच्या ग्रामपंचायतला नाक घातलं नाही, कुणाला चौकशा लावल्या नाही, कुणावर केसेस केल्या नाही. मला असलं राजकारणच आवडत नाही. कामावर बोला, पक्ष वाढवा, शक्ती वाढवा. त्यामुळे हे राष्ट्रीय पक्ष आहे, जोक नाही, गंमत नाही. आणि आलेत ना आमचे सगळे. हो भाऊ पायामुळे खाली बसले, लागा काम करा उद्यापासून, आजपासून.
कामाला लागा. आता मनस्थिती एक दिवस राहिला आहे आणि मला जिल्ह्यामधली राज्यामधली मनस्थिती चांगली वाटायली. मला मी सांगते, मग मीडिया पण माझ्याशी सहमत असेल, कारण या राज्यामध्ये महायुतीचाच सरकार येणार, महायुतीचं सरकार येणार आहे. महायुतीचं बळ वाढवण्यासाठीच आपल्याला मतदान करायचं आहे. वीस तारखेला मतदान आहे. सुरेश अण्णा म्हणले, ताई तुम्ही काहीच भाषण करू नका हो जास्त, नुसतं हेलिकॉप्टर या. कुठे गेले? मला काय म्हणले, नुसतं तुमचं हेलिकॉप्टर येते, त्यांचा एक शब्द आहे, बोईंग काहीतरी शब्द वापरते ते. ते आलं, लँड झालं, तुम्ही नमस्कार म्हणल्या की काय म्हणते ते, जय हिंद जय महाराष्ट्र, पुढे काय शब्द आहे, काहीतरी एक शब्द वापरते ते, का काही म्हणते ते त्यांची स्टाईल आहे, जय हिंद जय महाराष्ट्र कार्यक्रमच होते म्हणजे आपण. मग आता माझं मी इथे हेलिकॉप्टरने आले, मी सभा दिलेली आहे आणि मी महायुतीच्या उमेदवार सुरेश धसांना आपण सर्व पूर्णपणे सहकार्य करून मोठ्या मताधिक्याने विजयी करा असं आवाहन करतो. मला आता इथलं माहित नाही की काय झालं, तिकीट पहिल्या ह्याच्यात झालं नाही झालं, आता झाले गेले, टिकीला मिळाले, तिकीट झालं, मतदान आलं उद्या तोंडावर. तरी आता माझी अशी पंचायत झाली आहे ना, मी जर आता असं केलं ना, म्हणजे मी गॉगल घालून आले आणि कुणाचं जर गॉगल चिन्ह असेल तर लोक म्हणते बघा ताई गॉगलचाच प्रचार करायला. मी म्हणलं उशीर व्हायलाय, हेलिकॉप्टर लगे हा घड्या मला चहा पिला आता मी कुणा कोण म्हणून कपशीच आहे, माझी पंचायत झाली. मी काय जिल्हा परिषदची नेता आहे काय? हे जिल्हा परिषदचा खेळ, मी जिल्हा परिषद हा कमी नाही समजत, हे निवडणूक सिरियस निवडणूक आहे आणि मी काही चिल्लर नेता नाही. स्वतः उमेदवारांनी सांगितलं लोंढे साहेबांनी की मला आधीच त्यांनी सांगितलं होतं तुम्हाला तिकीट नाही, त्यांनी सांगितलंय. तर मग काय आता त्यांच्याकडे काही लोक असणार असणारच आहेत, ते आधी जोडलेले आहेत त्यांना, तरी आता आम्ही आमच्या कामाला लावले. तुमची स्वतःची स्वतःची शक्ती आहे, त्यात पुन्हा माझे इथं लोक कामाला लागले, काय पाहिजे आपल्याला? आता मी काय कमी शक्तिशाली होते? या वाशी मतदारसंघात मुंडे साहेबांना पण चाळीस चाळीस हजाराची लीड मिळाली, आता मला बत्तीस हजाराची लीड मिळाली. एक दहा पाच हजार कमी जास्त नसते झाले तर आपली सीट लागलीच होती. पाच दहा हजार परळीमध्ये दहा पाच हजार इथं वाढले असते तर आम्हाला कळत होतं की गेवराईमध्ये काश्मीरमध्ये वेगळी परिस्थिती आहे. पण आता ते विषय झाला इतिहास जमा, आता भविष्याकडे बघा. मला असं वाटतं बाबा माझे चांगले दिवस आहेत.
माझे चांगले दिवस असतील तर मला जिल्ह्याचे चांगले दिवस येतात. ज्याच्या सुरेश आंबेला म्हणलं होतं तीन जिल्ह्याचा आमदार करते, केलं मी केलं म्हणजे एकटी उगाच खोटं बोलणार नाही, पण मी पाया पडले मधुकरराव चव्हाणांच्या, बसवराज पाटलांच्या, प्रत्येक दुसऱ्या पक्षाच्या लोकांच्या पण जाऊन पाया पडले. एकदा मनावर घेतलं तर घेतलं. पण काय झालं मी तुम्हाला सांगते, लोकांचं थोडस मन हे झाले, आंबट झालं. कारण त्या माझ्या लोकसभेमुळे उभेच राहिले नाही, उगाचच उभे राहिला असं झालं, इतकं जिवारीवर गेलं. इथं मेलेले ते पोरं आत्महत्या केल्या. इथं सुरेशांना आम्ही सगळेच गेलतो भेटायला. आता मी हेलिकॉप्टर मध्ये बसत होते अण्णा, आणि माझ्या कंपाऊंड गोपीनाथ गडाच्या पलीकडे कंपाऊंड म्हणून एकदम आवाज आला, छोटासा नाजूक लहान लेकरं कशा ओरडत होते ताई म्हणून इतका तो पोटातून ओरडत होता. मी वळून बघितलं तर आमच्याकडे तांडा आहे कंपाऊंड वरच्या पलीकडे, तर तांड्यावरचा मुलगा भिंतीवर चढून मला हात दाखवतो. मी शपथ सांगते, माझ्या डोळ्यात पाणी आलं. काय त्या लेकराला आहे, त्याच्या ताई म्हणून जी किंकाळी त्याने फोडली ना, अशी हृदयाला भिडली. राजकारणामध्ये पराभव पचवण्याचं माझ्याकडे काय औषध आहे मला माहित नाही, पण मला लोकांना झालेलं दुःख पचवत नाही. तुम्ही जे जीव दिला त्याच्यामुळे जीव माझा खूप, माझा सगळ्यांचा दुःखी झाला. तुमच्या चरणी मी ती आमदारकी वाहते जी मला मिळाली आहे पक्षाकडून, आणि त्या आर्त किंकाळीने ज्यांनी मला आवाज दिला त्या तांड्याला मी लहानपणापासून बघते. आधी कुडाचे घर होते, मग भिंतीचे झाले, मग चांगलं छत झालं. तिथं रस्ता नव्हता. मी प्रचाराला मुंडे साहेबांच्या दोन हजार चार पासून गेले. अक्षरशः एवढं माझं ते गोटे भरून चिखल रस्ता. मी जमीन आमच्या कारखान्याची देऊन मीच रस्ता बांधला, कारण तो रस्ता कशातच बसत नव्हता. मी बांधून दिला वैयक्तिक त्यांना. लेकरांची शाळा नव्हती, अंगणवाडी करून दिली. काहीतरी करतं माणूस राजकारणामध्ये लोकांसाठी चांगलं, या लोकांचं जीवन बदलू शकतो अशा बकांड्या जर तुम्ही मारल्या मी तर ते काही योग्य नाही, ते होऊ शकत नाही. लोकांमध्ये ऊसतोड कामगारांचं आयुष्य बदललं, विरोधक म्हणते ऊसतोड कामगारांचं आयुष्य बदललं का, ऊसच तोडायला. आता कसं कसं शक्य आहे या देशामधल्या गरीबाला श्रीमंत करता येईल का? अशा जादूची कांडी फिरो निवडणूक हाताळता येईल, जय पराजय हाताळता येईल, पण जादूची कांडी फिरवून गरीबाला श्रीमंत कसं बनवता येईल? पण गरीबाच्या बद्दल असणारी माया ही तर खरी असते ना. गरीबाच्या मदतीला धावून, सामान्य माणसाच्या मदतीला धावून, त्यांच्या अडचणीमध्ये सामान्य माणसाच्या जाऊन काय पंचवीस वर्ष खर्च केले, चुकलंय का? चुकलंय का? सुरेशांना एक नव्याण्णवला तुम्ही आलात, मुंडे साहेबांनी पहिल्यांदा तुम्हाला कमळ हातात दिला, त्याच्यानंतर आता मीच दिले. कारण मधले पाच वर्षापूर्वी तुम दहा वर्षापूर्वी मुंडे साहेब वारले, तुमचा पराभव झाला. त्याच्यानंतर मागच्या वेळी माझा शब्द होता, मी धोंडे साहेबांना तिकीट दिलं आणि मग ते नाही जिंकू शकले. हातामध्ये घेऊन आहात ते कमळ आता तीनदा हॅट्रिक करून ते कमळ मुख्यमंत्री राहून पाच वर्ष त्यांनी एक महायुती स्थापन करून एकनाथ शिंदे घरात जन्मला माणूस मुख्यमंत्री झाला. ते कमळ आहे हातात दिलं, याच्यापेक्षा काय पाहिजे? लोकांच्या दुःखावर फुंकर घालून त्यांच्या पाठीवर हात फिरवून बोललं तर मतं मिळतील आणि तुम्ही ते करायला मी बघायला गावागावात चालला, कष्टाला तर तुमचा कोणी हातच नाही धरत. मी कधीच म्हणलं नाही कामाला भूत, माणूस कामाला भूतच. मी पण तसंच, मला रिकामच नाही बसतो. मी घरी जर असले ना, तुम्ही बाहेर तिकडे आता एक दोन मिनिटच घेते, माझ्याकडे वेळ नाही, घड्याळ बघायला मला हेलिकॉप्टर जायचं. तर मी घरात असले ना, मी कधीच शांत बसत नाही. मी स्वयंपाक करते, मी कपाट आवरते, आपल्याला असतं साड्या सगळ्या लावून ठेवा, आवरून ठेवा, शांत नाही बसू शकत नाही. सतत कर्म केलं पाहिजे, सतत काम केलं पाहिजे तर माणूस जिवंत राहतो. मग पद मागे आहे नाही मागे आहे यांनी फरक पडत नाही. लोकसभेबरोबर मागच्या वेळी निवडणूक आली आणि म्हणून तुम्हाला पराभवाचा सामना करावा लागला, मला आता सामना करावा लागला. वातावरण चांगले आणि मला पूर्ण विश्वास आहे की वीस तारखेला लोक प्रत्येक मतदार योग्य त्या बाहेर पडून योग्य निर्णय घेईल आणि सुरेश अण्णांना विजय करण्यासाठी आपला अमूल्य मत देईल. एवढंच मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आवाहन करते. वेळ झाल्यामुळे मी फार भाषण नाही करत ना, अण्णांनी खूप सुंदर भाषण केल्यामुळे.